एस टी प्रवर्गातून आरक्षण कुठल्याही समाजाला देण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी आज नांदेडमध्ये आदिवासी बांधव रस्त्यावरती उतरलेले आदिवासी समाजाचा आज भव्य महामोर्चा आरक्षण बचाव या नावाखाली काढण्यात येणारे. आपल्यासोबत आमदार भीमराव केराम साहेब आहेत, आपण त्यांना विचारूया काय नेमक्या मागण्या आहेत.
आपल्या मार्फत महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, भारतीय संविधानाच्या अनुषंगाने संवैधानिक अशा पद्धतीचं आमचं असणारं आरक्षण आहे. आपल्याला याची कल्पना आहे की संवैधानिक आरक्षणामध्ये कुणालाही त्या ठिकाणी अवैधरित्या त्या ठिकाणी तुम्हाला समावेश करता येत नाही, परंतु अशाही परिस्थितीमध्ये संपत्ती प्रशासकीय ठिकाणी मोठमोठ्या पदावर असल्या कारणाने किंवा या भागामध्ये अनेक वर्ष या राज्याचं असणारं सत्तास्थानातलं महत्वाच्या केंद्रस्थानी आपण नेतृत्व केलं असल्यामुळं सरकारवर दबाव आणून अशा पद्धतीने मूळ आदिवासींचा घटनात्मक आरक्षणामध्ये आम्हाला समावेश होता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असेल, हे प्रयत्न हाणून पाडणं ही मूळ आदिवासींची नैतिक जबाबदारी आहे. आणि त्याच्यामुळं हे प्रातिना प्रतिकात्मक स्वरूपाचा आमचा असणारा हा मोर्चा न्याय मागण्याच्यासाठी आमच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी असणारा मोर्चा आहे. आम्ही कुठल्या जमातीच्या किंवा कोण्या जातीच्या विरोधामध्ये आमचा हा मोर्चा नाही.
हैदराबाद गॅझेटचा एक ते दाखला दिला जातो की हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्यानुसार धनगर आणि बंजारा समाजाला एस टी आरक्षणाची मागणी केली आहे.
हैदराबाद गॅजेटचा दाखला आदरणीय फडणवीस साहेबांनी स्पष्ट केले की जातीला आरक्षण दिलं त्यांनी, त्याच्यामध्ये जमातीला नाही. त्याच्यामध्ये बंजारा समाजाची नोंद अशी आहे की शेती कसणाऱ्या जाती, भटक्या जमाती, म्हणजे जे काही आर्य सुद्धा भारतात आलते त्याला सुद्धा इंग्रजांनी ट्राईब म्हटलंय. मग याचा आधार जर त्यांनी तसा लावला तर इथले जे काही उच्चवर्णीय लोक आहेत ते सुद्धा आदिवासीमध्ये मागणी करणार का? हा, मुळात कर्नाटक असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, हिमाचल असेल, हा बंजारा समाज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. आणि हे सुद्धा जे काही तेलंगणाचा संदर्भ देत आहेत त्यात तिथं सुद्धा काही असं काही घटनात्मक त्यांना आरक्षण मिळालेलं नाही. त्यांनी फक्त सरकारने एक निर्णय पारित केला आणि त्यांना एक शासन निर्णय पारित करून फक्त शैक्षणिक सवलती मिळाल्यात आणि त्याचा ते एवढा मोठा इश्यू करत आहेत की आम्ही एस टी आहोत, परंतु मुळात तो मुद्दा नाही.
शासन निर्णय
आणि त्याच्यासाठी जी काही विहित अशी काही संविधानाने, भारतीय संविधानाने कार्यपद्धती निश्चित केली त्याचा त्यांना अवलंब करावा लागेल आहे आणि त्याच्यामध्ये ते बसत नाहीत. दोन हजार सतराला टी आर डी यांना अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये ते बसत नाहीत, त्याच्यामुळे ते त्या ते अहवाल ग्राह्य धरावा आणि सरकारने त्यांना स्पष्ट केलं आहे. धनगर बांधवांना असेल ते तर उच्च आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस हारलेले आहेत, त्याच्यामुळे तो काही मुद्दाच नाही. आणि आदिवासीमध्ये आरक्षणासाठी आम्ही जे काही आमचे नेते मंडळी दादा आमचे जे काही म्हणतात की जे आदिवासी होण्यासाठी कुठला आयोग आदिवासी करत नाही तर त्याला आदिवासीमध्ये जन्मच घ्यावा लागतो, हा मुळात एक महत्वाचा घटक आहे, पॉईंट आहे याच्यामध्ये.
बंजारा समाजाने जे मोर्चे काढले त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आदिवासी समाजातून आरक्षण नको, त्यांच्या ताटात तर नको आहे, मात्र वर्गीकरण करून देण्यात यावं. मग ते वर्गीकरण केल्यावरती परत घुसखोरी होईल का आदिवासी?
त्याच्यामध्ये नाही तसं वर्गीकरणाचा प्रसंग कुठे आहे?
आता पहिली गोष्ट, ते म्हणतात आम्हाला आदिवासींना ताटात नको. आता एस टी बी म्हणतात, एस टी नाव घेऊच नका ना तुम्ही, आदिवासी नावच घेऊ नका, तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही. म्हणजे मग ते षडयंत्रच आहे ना. एस टी बी करायचं वर्गीकरण म्हणजे केंद्र सरकारने स्वतः सांगितलंय की एस सी आणि एस टीचं वर्गीकरण होणार नाही आणि आदिवासींचं होणारच नाही.
आता माईक आपण तिकडे घेऊ, आमच्या लोकांना बोलू दे.
परंतु सांगायचं तात्पर्य एकच की अफगाणिस्तानामध्ये माउंट गोर माउंट प्रदेश आहे, त्या गोर माउंट प्रदेशामध्ये हा बंजारा समाज तिथं वास्तव करतो. तिथून यांचा उगम तेराव्या शतकामध्ये राजस्थान मार्गे भारतात झाला. आणि ते म्हणतात ना, आम्ही भारतातील जनतेला अन्न धान्य मीठ पुरवलं. खरंय, ते अफगाणिस्तानातून व्यापार करत भारतात आले. हे भटके लोक आहेत, सगळे संदर्भ सगळे पुरावे. आता हे भटके आता या देशाचा मालक होण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कधीच मालक होऊ देणार नाही आम्ही. आणि तेलंगणा हैदराबादमध्ये जे म्हणतात त्यांना संविधानाने एस टीचं आरक्षण दिलं नाही, पण राजकीय दबावापोटी त्यांनी ते आरक्षण मिळालं आणि ते आरक्षण मिळून तिथं तेलंगणा हैदराबादच्या आदिवासी जमीनचं मोठं शोषण केलं आणि तिथला आदिवासी समाज त्यांना आदिवासीतून बाहेर हाकलण्यासाठी उठाव करतोय, आंदोलन करतोय. जसं महाराष्ट्रामध्ये बोगस घुसखोरी झाली तसे त्यांनी बोगस आणि तिथं घुसखोरी केली. त्याचप्रमाणे या अफगाणिस्तानातील बंजाऱ्यांना, या व्यापाऱ्यांना, या भटक्यांना कधीच आरक्षण मिळू शकणार नाही आणि त्यांनी हा विचार करू नये. त्याचसोबत धनगर ही जात आहे, त्यासाठी आदिवासी हृदय सम्राट माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब असताना त्यावेळेस टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनी धनगर जातीचा आदिवासी जमातीचा सर्वे करून शासनाला अहवाल पाठवलेला आहे. त्या अहवालामध्ये स्पष्ट दिलेले धनगरांच्या आणि आदिवासीच्या चालीरीती परंपरा वेगळ्या असल्याने त्यांना आरक्षण देता येत नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने, केंद्र सरकारने सांगितले धनगरांना आरक्षण देता येणार नाही, ते तरी पण हे उपोषणाच्या माध्यमातून मागणी करतात. त्यामुळे त्यांना हे गाजर सरकारने दिलं असेल, परंतु आम्ही आमच्या हक्कातलं कधी देणार नाही. आणि त्यांना शासनाला एकच विनंती, टीचा अहवाल जाहीर करावा आणि पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे, सरकारला काय इशारा असेल जर तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर?
सरकारला इशारा देण्याचा प्रश्न नाही. सरकार म्हणून संवैधानिक चौकटीमध्ये काय निर्णय घ्यायचा आहे ते सरकारला सुद्धा माहित आहे आणि वेळोवेळी सरकारने भूमिका स्पष्ट केलेली आहे. परंतु आमची भूमिका एवढीच आहे, आमच्या लोकांमध्ये जे असुरक्षितेची भावना निर्माण झालेली आहे म्हणून प्रतिकात्मक स्वरूपामध्ये उद्या सरकारचा असा समज होऊ नये की आमची निमूटपणाने त्यांची सहमती आहे, असा समज होऊ नये म्हणून आम्हाला हे मोर्चा काढणं आवश्यक आहे. सरकारला माहिती आहे, सरकारने तर घोषित केलेलं आहे ना, आरक्षण त्यांना देताच येत नाही ते.
सरकारनं घोषित केलेलं आहे की एस टी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही, मात्र आदिवासी देखील जागृत आहे हे दाखवण्यासाठी हा मोर्चा आहे.
आता तिथं घ्या, आता इथं नको आता मला.
मुजीब शेख, न्यूज एटीन लोकमत, नांदेड.